नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट आदिवासी बहुल भागातील राहुल राजेंद्र घोगरे या उच्चशिक्षित तरुणांनी दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सरळ सेवा भरतीमध्ये उच्च कर्मगुणांनी उत्तीर्ण होऊन ओपन कॅटेगरीतून यश मिळवल्याने राहुल राजेंद्र घोगरे यांची सोलापूर डिव्हिजन ऑफिस जलसंधारण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई येथील मंत्रालयासमोरील यशवंतराव सभागृहामध्ये कॅबिनेट जलसंपदा मंत्री संजय राठोड, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. किनवट आदिवासी बहुल भाग आणि मागासलेला भाग म्हणून ओळखला जातो अशा या भागातील सधन शेतकरी म्हणून राजेंद्र रुक्माजी घोगरे पाटील यांच्या मुलाने सरळ सेवा भरतीमध्ये चांगले गुण मिळवून जलसंधारण अधिकारी गट ब म्हणून नियुक्ती झाल्याने सर्व स्तरातून राहुल राजेंद्र घोगरे यांचे कौतुक होत आहे. राहुल राजेंद्र घोगरे यांनी या सर्व यशाचे श्रेय मामा मामी व घोगरे परिवारामुळे मला यश मिळाले आहे अशी त्यांनी भावनिक साद घालत इतर तरुणांना मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर यश प्राप्त करता येतं, त्यासाठी तरुणांनी खचून न जाता आपल्या शिक्षणाकडे व अभ्यासाकडे लक्ष दिले तर नक्कीच यश मिळवता येतं हे त्यांनी दाखवून दिलं आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.